नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत बाटलीला चिकटपट्टी का लावायची, काही cleaning च्या tips, काही money saving tips, काही reuse idea. या सगळ्या tips तुम्हाला नक्की आवडतील अशी मी आशा करते, कारण आजचा व्हिडिओ खूप जास्त युजफुल आहे महिलांसाठी, त्यामुळे पूर्ण बघा. व्हिडिओ जरासा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. नवीन असेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. समोर एक घंटी आहे, त्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि सगळ्या व्हिडिओज तुम्हाला इझिली पाहता येतील. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, घरात पडलेल्या या वस्तू असतात अशा प्रकारच्या, स्क्रूड्रायव्हर असेल किंवा मग पाने किंवा मग अशा प्रकारचं हे पक्कड वगैरे, तर हे लोखंडी वस्तू असतात. जास्त दिवस लाँग टाईमसाठी आपल्याला ह्याला टिकवून ठेवायचं असेल तर आपण काय करायचं, यावरती थोडंसं वॅसलीन लावायचं आहे किंवा मॉइश्चरायझर असेल तुमच्याकडे कोणतं ते लावायचं आहे. यामुळे काय होतं की यावरती ऑइली असा थर तयार होतो आणि त्यामुळे याचा गंज आहे तो वाढत नाही, किंवा मग याला लागलेला नसेल गंज, अगदी नवीन वस्तू असतील तरीसुद्धा असं लावून ठेवा, म्हणजे यावरती गंज अजिबात चढणार नाही आहे. तर इथे मी अशा पद्धतीने याला तसंच ठेवलेलं होतं अगोदर आणि त्यानंतर आता यावरती मी वॅसलीन लावले, तर आता ह्याला अजिबात गंज येणार नाही. आणि जसं या वस्तू मी ठेवून देईल तशाच वस्तू या लाईफ टाईम टिकून राहतील, अगदीच पुन्हा वारंवार या वस्तू घ्याव्या लागणार नाहीत. तर यासाठी आपल्याला नवीन वस्तू घ्यायला पैसे खूप खूप खर्च करावे लागतात, तिथेसुद्धा आपलं मनी सेविंग होणार आहे. त्यामुळे या पद्धतीने महिलांसाठी तरी घरगुती टीप आहे छान अशी की लोखंडी वस्तू, कात्री वगैरे असेल तरीसुद्धा त्याला तुम्ही वॅसलीन किंवा मॉइश्चरायझर लावून ठेवू शकता. प्रत्येक घरोघरी वापरलं जाणारं हे गुड नाईटचं मच्छरचं मशीन जे आहे, मच्छर घालवण्यासाठी घराच्या बाहेर, तर या मशीनचा वापर आपण घरामध्ये करत असतो. पण याकडे दुर्लक्ष थोडंसं जरी झालं तरी ही मशीन जी आहे ती धुळीने अगदी काळसर दिसायला लागते आणि यावरती वाईट असा पोर्शन असतो तो सुद्धा ब्लॅकनेस त्यावरती जास्त चढला की मग खराब दिसतं हे मशीन आणि आपण त्याच्याकडे पाहिलं तरीसुद्धा आपल्याला किळस येते. तर या पद्धतीचं जर मशीन तुमचं खराब झालं असेल तर तुम्ही त्याला स्वच्छ करण्यासाठी अगदी पाण्याचा वापर न करता एक छोटीशी टीप वापरू शकता. त्यासाठी हँडवॉश घ्यायचा आहे आणि थोडासा हँडवॉश आपण यावरती टाकून ब्रशने आपल्याला त्याला घासून घ्यायचे. टाकाऊ एखादा घरामध्ये टूथब्रश असेल तर त्याचासुद्धा इथे तुम्ही वापर करू शकता. मी सुद्धा एका टाकाऊ ब्रशचा वापर करून हे गुड नाईटचं मशीन आहे तर हे स्वच्छ केलेलं आहे. बारीक सारीक ज्या जागा आहे तिथे जॉईंट आहे सगळीकडेच आपल्याला हे स्प्रेड करून घ्यायचं आहे हँडवॉश. यावरती पाण्याचा वापर काहीच करायचा नाही, नाहीतर पाणी जर या मशीनमध्ये गेलं तर पुन्हा ही मशीन खराब होऊ शकते, बंद पडू शकते. म्हणूनच यावरती आपल्याला थोडंसं कोरडंच असं ठेवायचं आहे, पाणी न वापरताच आपण ब्रशने याला साफ करायचं आहे. तुम्ही मशीन वेगळी काढूनसुद्धा खालचं लिक्विडसुद्धा अगदी वेगळं करून मग त्याला क्लीन करू शकता. मी या पद्धतीने त्याला क्लीन केलेलं आहे, पण अगदी स्वच्छ आणि अगदी नव्यासारखं हे मशीन दिसायला सुरुवात झाली. या प्रकारे तुमच्याकडे सुद्धा गुड नाईटचं मशीन असेल तर त्याला स्वच्छ करायला ही छोटीशी टीप वापरा. आता काय करायचं आहे पुढे ते सांगते तुम्हाला. मी आता हे घासून घेतल्यानंतर एक ओला रुमाल घेतलेला आहे आणि त्यावरती पाणी टाकून तो पिळून घ्यायचा आहे चांगला आणि त्या पिळलेल्या रुमालानेच आपल्याला याला छान असं कोरडं करून घ्यायचं आहे. अगदीच कोरड्या रुमालाने याला कोरडं करण्यापेक्षा थोड्याशा ओलसर रुमालाने जर याला स्वच्छ केलं किंवा कोरडं केलं तर यामध्ये पाणी जाण्याची पण शक्यता नसते आणि पाण्याचा थेंब जातही नाही, पण वरतून मशीन खूप छान अशी स्वच्छ होते. या पद्धतीने तुम्ही घरातल्या कुठल्याही वस्तू प्लास्टिकच्या किंवा घड्याळ वगैरे असतं भिंतीवरचं तर ते सुद्धा साफ करू शकता. असं केल्यामुळे काय होतं की आपल्या वस्तू आहेत इलेक्ट्रिक त्यासुद्धा खराब होत नाहीत आणि त्यामध्ये पाणी वगैरे जात नाही. तर वरच्यावर त्याची डीप cleaning होते, तीसुद्धा विदाऊट वॉटरची. तर या प्रकारे तुम्ही घरात कुठल्याही वस्तू इलेक्ट्रिकच्या असतील किंवा तुमच्याकडे घरामध्ये मिक्सर साफ करायला तुम्हाला कुठली टीप हवी असेल तर ती ही सुद्धा आहे. हँडवॉशचा वापर करून तुम्ही मिक्सर देखील साफ करू शकता या पद्धतीने. तर पुढची आपली टीप आहे तीसुद्धा खूप जास्त युजफुल आहे. आणखीन काय आपण हँडवॉशने साफ करू शकतो ते तुम्हाला मी सांगते इथे. अशा प्रकारे जर आपल्याकडे घरामध्ये मोबाईलचे कवर असतात तर ते आपण काढून पाहत नाही, त्यामध्ये भरपूर धूळ अडकलेली असते, तर ती साफ करण्यासाठी सुद्धा हँडवॉशचा वापर करू शकतो. आणि जर हँडवॉशसुद्धा आपल्याकडे एक्सपायर झालेला असेल तो सुद्धा फेकून न देता अशा पद्धतीने cleaning साठी वापरला तर हँडवॉशसुद्धा आपला वाया जात नाही. तर इथे सुद्धा माझ्याकडे जो हँडवॉश आहे तो सुद्धा एक्सपायर झालेला आहे, त्यामुळे आपण त्याचा वापर इथे cleaning साठी करतोय. तर खूप जास्त वेळा आपल्याला असं होतं की जर आपल्याकडे एक्स्ट्रा हँडवॉश असतील अशा प्रकारचे पाऊच आणि ते एक्सपायर झाले असतील तर ते आपण फेकून देण्याऐवजी cleaning साठी वापरले पाहिजे. घरामध्ये भरपूर cleaning त्याने होते आणि एक्सपायर झालेला असल्यामुळे त्याचा वापरसुद्धा आपण करू शकतो, पैसे देखील वाया जात नाहीत आणि तिथे आपल्या कुठल्याही वस्तूंवरती त्याचा बॅड इफेक्ट होत नाही, अगदी cleaning व्यवस्थित होते. त्यामुळे या पद्धतीने या वस्तूंचा वापर देखील घरामध्ये आपल्याला करता येतो. तर मी इथे मोबाईलचं कवर आतमधून स्वच्छ केलं आहे. जर यामध्ये धूळ तशीच अडकलेली राहिली तर ती मोबाईलमध्ये बारीक सारीक जागेतून किंवा मग जिथे जॉईंट असतो मोबाईलचा तिथून आतमध्ये जाऊ शकते, मोबाईल खराब होऊ शकतो लवकरच. तो जास्त दिवस टिकण्याऐवजी लवकरच जर खराब झाला तर आपल्याला नवीन मोबाईलसाठी पैसे खर्च करावे लागतात. त्यामुळे जी वस्तू आहे तीसुद्धा लाँग टाईम टिकून राहण्यासाठी त्याची वेळोवेळी केअर करणं गरजेचं असतं. तर इथे या पद्धतीने आपण मोबाईलचीसुद्धा अगदी व्यवस्थित केअर करायची आहे. मोबाईल जास्त दिवस टिकून राहावा म्हणूनच आपण मोबाईलचं कवर देखील वापरतो किंवा मग खाली पडल्यानंतर मोबाईल फुटू नये यासाठी या कवरचा वापर केला जातो. पण हे कवरसुद्धा वेळोवेळी क्लीन करणं गरजेचं आहे, नाहीतर आतमध्ये अडकलेली धूळ तशीच राहते आणि मोबाईल देखील आपला लवकरच डल होतो आणि खराब देखील होतो. या पद्धतीने मी स्वच्छ असं याला पाण्याने धुवून घेतलं, नंतर कोरड्या कापडाने स्वच्छ पुसून घेतलं. पुढची टीप आहे, घरामध्ये आपल्याकडे सगळ्यांच्या कंगवे असतात. कंगवे तेलकट आणि चिकट झाले की त्यावर बारीक धुळीचा थर जमा होतो आणि धूळ यावरती जमली किंवा जमा झाली की मग नंतर धुळीने कंगवे अगदी काळपट दिसतात, खराब दिसतात. तर यासाठी आपल्याला थोडंसं हार्पिक कंगव्यावरती टाकायचं आहे. तर मी इथे स्टीलच्या ताटामध्ये सुरुवातीला घेतलं, पण हे चुकीचं आहे. तुम्ही पण स्टीलच्या ताटामध्ये घेऊ नका. डायरेक्टली तुम्ही बाथरूममध्ये हे कंगवे किंवा मग बेसिनमध्ये किंवा मग कुठेही स्वच्छ करा. डायरेक्टली फरशीवर केले तरी चालतील, पण स्टीलच्या कुठल्याच भांड्यावरती हार्पिक टाकू नका. तर इथे मी या पद्धतीने कंगवे साफ केले आणि त्यासाठी मी ब्रश वापरला होता. तर ब्रश अगदी कपड्याचा देखील तुम्ही वापरू शकता किंवा टूथब्रश असेल तर टाकाऊ तो सुद्धा वापरू शकता. पुढची आपली टीप आहे घरात पडलेल्या टाकाऊ बाटलीच्या रिलेटेड. घरात जर टाकाऊ एखादी प्लास्टिकची बाटली पडलेली असेल तर त्याला असं उभं कट करून घ्यायचं आहे. टोपण याचं काढलं तरच आपली बाटली छान अशी फोल्ड होते आणि यामधली हवा बाहेर पडते आणि या पद्धतीने आपल्याला बाटली जशी हवी तशी कटसुद्धा करता येते. आता ही बाटली मी 4 इंच किंवा 2 इंच किंवा 3 इंच एवढ्या अंतरावर कशीही कट केली तरी चालेल किंवा अर्ध्यातून कट केली अर्धी तरी पण चालेल किंवा अशी सुरुवातीलाच वरचा पोर्शन कट करून टाकायचा, नंतर अर्धी अर्धी बाटली अशी उभी कट करायची. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की दोन्ही पोर्शन आहेत ते एकात एक असे ठेवायचे आणि याचा असा निमुळता भाग तयार करून घ्यायचा आहे. टोपणाकडचा भाग मी कट करून टाकलेला आहे, तुम्ही ऑलरेडी पाहिलं असेल. आता आपल्याला काय करायचं, यावरती चिकटपट्टी लावायची. तर इथे टोकदार असा पोर्शन तयार झाला आहे. व्हिडिओ स्किप न करता नीट बघितला तर लगेच लक्षात येईल की मी हे कसं बनवलेलं आहे ते. जर लक्षात आलं नसेल तर तुम्ही थोडासा पाठीमागे व्हिडिओ घ्या आणि नंतर तुम्ही पुन्हा एकदा प्ले करून हा व्हिडिओ बघा. आता आपल्याला काय करायचं आहे की आपल्या घरामध्ये जर अशा प्रकारच्या चुनरी पडलेल्या असतील तर त्याचा वापर इथे रियूज म्हणून आपण करू शकतो. घरात पडलेल्या अशा प्रकारच्या चुनरी ज्या आहेत देवीसाठी वापरल्या जातात त्या. तर नवरात्रीमध्ये सुद्धा आपण कन्यापूजन करतो, त्यावेळी पण ह्या अशा प्रकारच्या चुनरी वापरतो किंवा मग मुलींना वगैरे देण्यासाठी घरी आणतो. तर त्या असतील तुमच्याकडे किंवा मग घरात शिल्लक असतील तर त्याचाही वापर करू शकता. या प्रकारच्या चुनरीचा वापर मी काय केला ते सांगते तुम्हाला. या पद्धतीने आपण हा टोपणाचा भाग देखील इथे घेतलेला आहे आणि त्याचा पण वापर इथे करणार आहोत. इथे आपण टाकाऊ एका चुनरीचा पण वापर केला आहे. चिकटपट्टी आपल्या घरातच पडलेली असते तर त्याचा वापर करून इथे असा त्रिकोणी कोन तयार झालेला आहे. अगदी डेकोरेटिव्ह आयटम म्हणून याचा वापर आपण करू शकतो. अजून काय करायचं यासाठी ते सांगते तुम्हाला. आता टोपणाचा पोर्शन जो वरचा उरलेला होता त्याच्यावरती अशी दुसरी एखादी चुनरी असेल ती सुद्धा अशी गुंडाळून घ्यायची किंवा चमकी असलेला एखादा नेटचा फॅब्रिक असेल तुमच्याकडे तो वापरला तरी चालेल. आणि या पद्धतीने आपल्याला हे असं डेकोरेट करायचं. याला रबर बँडने मी लावून घेतलेला आहे चुनरी आणि आपण याला असं छान या त्रिकोणी बनवलेल्या कोनाच्या वरती आपण याला ठेवायचं आहे. उरलेला जो चुनरीचा पोर्शन होता ना तर तो मी असा टोपणाच्या भागातून आतमध्ये काढला.
आत्ताची वस्तू
वस्तू तयार होणार आहे ती तुम्ही शोकेसमध्ये ठेवू शकता आणि असे रिकामे फ्लावर्स वगैरे मिळतात आर्टिफिशियल, तर ते यामध्ये असे वरतून ठेवले तर नक्कीच खूप छान असा वेस तयार होतो इथे आणि तुम्हाला नक्की आवडला असेल अशी आशा करते.
ही वस्तू
तुम्हाला जर अशी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून बघताय हे कमेंटमध्ये मला सांगा. आणि पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि आत्तापर्यंत व्हिडिओ येत नव्हते, अधूनमधून येत होते, 2-3 महिने झालं थोडा थोडा गॅप होत होता. आता परत एकदा आपण कंटिन्यू व्हिडिओ पाहणार आहोत आपल्या चॅनलवरती आणि डेली व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.